चाबूकफोड आंदोलनाच्या धसक्याने SANGLI चिंतामन रेल्वे उड्डाणपुलावरून एकेरी वाहतूक सुरू, आंदोलनकर्त्यांचा साखर वाटून जल्लोष. माधवनगर शहर व्यापारी असोसिएशन आणि विविध सामाजिक राजकीय नेते आणि कार्यकर्ते यांच्या वतीनं चिंतामणीनगर येथील पुलावरून एकतर्फी वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे आणि याबद्दल माजी आमदार नितीन राजे शिंदे आणि भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पहलवान पृथ्वीराज भैया पवार, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री प्रदीप बोथरा यांच्या उपस्थितीत नागरिकांना साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पावणे दोन वर्षापूर्वी या पुलाच्या रुंदीकरण आणि नूतनीकरणासाठी SANGLI शहर आणि आजूबाजूचे व्यापारीदृष्ट्या अनन्य साधारण महत्त्व असणाऱ्या चिंतामणी नगर पुलाचं काम सुरू करण्यात आलं आणि खरं म्हणजे हे काम अवघ्या आठ महिन्यांमध्ये पूर्णत्वास होणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं. परंतु कंत्राटदारांच्या नियोजन शून्य कारभारामुळे या कामाला अपेक्षित वेळेमध्ये पूर्ण करता आलं नाही आणि यासाठी सातत्यानं माधवनगर व्यापारी असोसिएशन या नागरिकांच्या वतीनं वेगवेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात आले. एका महिन्याच्या पूर्वी व्यापारी असोसिएशन आणि माजी आमदार नितीन राजे शिंदे, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पहलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या नेतृत्वाखाली चाबूकफोड आंदोलन सुद्धा करण्यात आलं. त्यावेळी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारून त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी चाबूकफोड आंदोलनाचा हिसका घेऊन लेखी स्वरूपामध्ये या पुलाचं काम दहा सप्टेंबरपर्यंत एकेरी वाहतूक चालू करून क देण्याचं आश्वासन दिले आणि त्याबरोबरच तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर पूल नागरिकांसाठी वाहतुकीकरिता दोन्ही बाजूने खुलं करण्याचं आश्वासन दिलं. परंतु देर आहे मगर दुरुस्त आहे या म्हणीप्रमाणे तीस सप्टेंबरपासून एकेरी वाहतूक या पुलावरून सुरू झाली आहे. अजून दुसऱ्या पुलाचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. त्यानिमित्ताने आज बैलगाडीवरून बैलांच्या नाकात व्यसन घालून त्यांना लगाम घालून रेल्वे पुलावरून प्रतिकात्मक फेरी काढून साखर वाटण्यात आली आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या आंदोलनामध्ये एक बैल प्रशासनाचा, दुसरा बैल कंत्राटदाराचा या नियमाने दोन्ही बैलांना व्यसन घालून हा पूल पूर्णत्वास नेला. त्यांना व्यसनरूपी लगाम घालून भविष्यात पुलाचे दुहेरी बाजूचे राहिलेले कामसुद्धा लवकरात लवकर पूर्ण करून देण्यासाठी पुन्हा चाबूकफोड आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका असा इशारा वजा सूचनासुद्धा देण्यात आली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report S B N Marathi, Sangli.